विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वरोग निदान महाशिबीर संपन्न, शेकडो रुग्णांनी घेतला लाभ. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त गुरुवार दिनांक 17 रोजी लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील अणसरवाडा येथे भव्य सर्वरोग निदान महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिराचा प्रत्यक्ष 500 रुग्णांनी लाभ घेतला. यावेळी विविध आजारांच्या रुग्णांची तपासणी, उपचार, रक्तदान, अवयवदान याचेही मार्गदर्शन करण्यात आले. मौजे अनसरवाडा येथील डॉक्टर अनिलकुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंडच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराचे सकाळी गुरुवार दिनांक 17 रोजी सकाळी 9 वाजता सामाजिक सभागृहात डॉक्टर श्रीधर अहंकारी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या शिबिराला डॉक्टर अरविंद भातांब्रे, डॉक्टर मन्मथ गताटे, डॉक्टर वारद, डॉक्टर सराटे इत्यादींसह अनेक डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून उपचार केले. या शिबिराला पंचायत समितीचे माजी सभापती अजित माने, सरपंच किशोर वाघमारे, उपसरपंच संभाजी उसनाळे, युवा नेते नयन माने, संजय माने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शिबिर यशस्वीतेसाठी मुख्य आयोजक रामलिंग पटसाळगे, अजमत पटेल, सुधीर पटसाळगे, सोमनाथ पटसाळगे, आनंद कांबळे, प्रदीप सूर्यवंशी, शैलेश सूर्यवंशी, संदेश सूर्यवंशी, दिगंबर पटसाळगे, संकेत सूर्यवंशी, राजू कांबळे, दीपक सूर्यवंशी, सूर्यकांत कांबळे, दत्ता शिंदे इत्यादींनी परिश्रम घेतले. या शिबिराचा अनसरवाडा तसेच परिसरातील गरजू रुग्णांसाठी मोफत औषधी व मोफत हृदयाची सोनोग्राफी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशनची सुविधा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी रक्तदान, अवयवदान यासाठी मार्गदर्शन करण्यात आले.
माननीय अनिल कुमार गायकवाड सेवाकुंड या सामाजिक संस्थेमार्फत आमच्या गावातील आंबेडकर जयंती व बसवेश्वर जयंती यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या गावचा तरुण युवक कार्यकर्ता रामलिंग पटसाळे यांच्या प्रयत्नातून आज आमच्या गावामध्ये सर्वरोग निदान शिबिर व उपचार हा कार्यक्रम आज आयोजित केला आहे. आणि आदरणीय अण्णाच्या रूपानं आपल्या गावामध्येच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांच्या वेगवेगळे उपक्रम, सामाजिक अत्यंत सुंदर असे उपक्रम आपण बघतोय की सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळेतील विद्यार्थ्यांना संपूर्ण दप्तर असेल, विद्यार्थ्यांना गणवेश असतील, वेगवेगळ्या ज्याला आधार नाही अशा लोकांना आधार देण्याचं काम असेल, ज्यांना अन्न मिळत नाही अशा लोकांना अन्नदान असेल किंवा जे काही थोर पुरुष आहेत त्यांचे पुतळे उभारणं असेल, वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम असेल, असं महाराष्ट्रभर असंख्य असे कार्यक्रम या सेवाकुंडामार्फत आयोजित केले जातात. त्याच निमित्तानं आमच्या गावामध्ये आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने, बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं अतिशय सुंदर असं सर्वरोग निदान उपचार हा शिबिर आज होतोय.
मला खरंच अण्णाच्या कार्याचं कौतुक वाटतंय की त्याने आमच्या गावाच्या वस्तीपर्यंत पोहोचल्यात. निश्चितच या लोकांचा आशीर्वाद अण्णाच्या पाठीमागे निश्चित मिळेल अशी मला खात्री आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.